ठीक आहे.
फेकून द्यायची वरून.
का?
काय करायचं? पडू नका बघा.
साप बिल. साप येईल, साप तिथनं बाहेर.
आता नसतो ह्याच्यात, नसतो साप.
का?
ह्याच्यात असतो का साप?
काय नसतो त्याला थांबायचं म्हणल्यावर थांबू शकेल की.
ओलं पेटायचं का नाही बरं का आता.
ए बाल्या, काय करतोय तू?
ह्याच्यात कापूस चांगला होता, मग त्याचं ते ही बदलायचं होतं म्हणून उन्हात टाकली, बापाने खाली पाडली, तिची वाटोळ झाली.
ए, म्या कुठं खाली पडली?
मग कोणी पाडली?
म्या कुठं पाडली? तुम्हाला वैरण काढायची होती म्हणून खाली टाकली तुम्ही.
पण तिकडल्या ह्याच्यावर टाकायची होती ना हा वाळा.
हा, मग तुम्ही माझ्यावर नाव घ्या की डायरेक्ट.
मला झालं काय?
आवाज कसं काय बसला?
आवाज होय?
हं?
बसला उगाच.
बाल्या, चला, हे वडायचं का?
धरून एवढं हा वाढायचं. हे करा.
आज चिंगीला सगळं आज मस्त हिरवगार खायला भेटतंय बघ सगळं.
धरलं राहिलं.
आज सकाळ सकाळ काय काम चालू केलं?
अरे लय अडचण व्हायला लागली चुकाट्याच.
काढायचे काय?
8-10 दिवस झालं पाऊस पडायला चालू नाही तर बघ किती घाण झाली आहे. काढून घ्यायचं सगळं.
गायने सगळं हे केलं अगे, हिरवं गवत खायला मिळालं ते सगळं हे सगळं हेच केलं.
करून टाकलं.
हा.
तसंच असतं.
इकडं तिकडं बांधावं लागलं इथलं.
तिकडलं व्हय? जनावरं तर काढून घेऊ की, बाकीचं गवत खाते त्या गाई.
बाकीच्या गवत खाते दोनवर. काय रे, काय झालं? कुठं आहे इमान? कुठं आहे? कुठं आहे?
इमान तिकडे.
आहा, दिसला की, दिसला की. हम्म.
काय लावलंय सकाळ सकाळ?
तुलाच घेणार आहे. उतर उतर.
ले, उतर खाली. आयच्या.
हा हा, कुठं चालला पूर्ण रे? हा.
माझ्याकडली ती.
नाही का? तुला का पाहिजे सांग फक्त.
दे.
तुला का पाहिजे?
ते बंद करा ते घे.
हा.
बंद करून दे.
नाही, मला नाही द्यायचं पण तुला.
नको बाल्या.
मला लागतंय ग.
हा, मस्त दिसला बाबा.
लागतंय ना.
कशाला लागतंय सांग की. अरे, कशाला लागतंय? हा, पाठीवर नाही बसून देणार आता.
आता बटन असून धरते.
ए, तिकडे धरी बाबा आहे रे.
मारून काढीन
माय ई my.
हा मला दिसला की आता काय करतोय तो आता? होय भाले, सांग की मला मारतोय काय? मला मारतोय. हा आता काय करशील?
फुटलेली गाठी आहे.
फुटलेली. आता मग काय घेणार?
काय नाही काय नाही, चला कामाला लागा.
ए, चला हे कामाला चले.
बाल्या चल, बाल्या चल गवत काढून घेऊया.
अयो बाबो चला
बापू बस की कसा कसा का त्याच्या नादी लागतो तू.
बर चला.
माझ्या हातात बंद करून दे ना.
नको, ती तुझ्या हातात द्यायची वस्तू नसते.
<laughs>
तुला बॉल देऊ का खेळायला?
कुठला?
हो
कसले?
चांगला आहे.
आहे मला तिकडे ह्याच्यात का बॉल गावला का तुला त्या नांगरटीत ही पेरणी करताना इथल्या आधी
कुठं? नाही नाही, मी बघितलंच नाही बाबा.
आणि बॅट आणि बॉल घेऊन का?
मी पेरणीचं काम बघू का तुझा बॉल हुडकत बसू, सांग बरं.
बॉल अलीकडेच पडला वाटतंय ग, मग गेलोच नाही बॉल हुडकायला. ते नाही आणायचा.
लाल बॉल आणला का तुला? मग नाही, मग दुसरा नाही बघितला मग.
बर
चल चल काढू लागतो.
आलो. हा हे सगळं इथे तुम्हाला हे दिसतंय गावात घाण सगळी, ती सगळी काढायची. सगळी काढल्यावर तुम्हाला आता कसं दिसतंय बघा, आणि आवरल्यानंतर कसं दिसतंय बघा. इथं सगळं गवत आहे.
इथं वैरण काढायची, इथे इचुकाट्याचं भीती वाटायची, गवत लई चालतं, सगळं गवत काढून घेतलं. हे कल्ली पण सगळी अडचण काढून घेतली बऱ्यापैकी. इकडे कढीपत्ता न्यायला याय सुद्धा भीती वाटायची. आपला देशी कढीपत्ता आहे, ह्या कढीपत्त्याला वास लई आहे. आपल्या मोठे एक झाड आहे पलीकडल्या बांधाला, पण त्याच्यापेक्षा ह्या कढीपत्त्याला गंध लई आहे, चांगला सुगंध. ही कल्ली पण सगळी अडचण काढून घेतली. ही पण असा पट्टाच्या पट्टा सगळा धनुरा चालता तिकडपर्यंत सगळा काढून घेतला. आणि धनुराचा ढिगारा बघा केवढा लागलाय, चुपून ठेवला इथं एका जागेला. सकाळी 6च्या आधीपासून मी गवत काढत होती. सगळं अंगणातलं सगळं मोठं मोठं गवत काढून झाले. आता 9 वाजलेत. बाकीचं बघायचं अजून, गुरांचं बघायचं, त्यांना खायला खायला पण बरंच निघलं गवत काढता काढता, त्यामुळे ते पण टाकून घेतलं मी गुरांनी. मस्तपैकी आज पनीरची भाजी केली आणि लई दिवसातनं पनीरची भाजी बनवली. इकडं ज्वारीच्या भाकरी केल्या त्या.
चला आता जेवण करून घेतो.
त्याला
बाल्याला मस्तपैकी जेवण वाढले. इकडं भाजी आणि इकडे छोटीशी भाकरी केली त्याच्यापुरती. आणि मुलं थोडीशी भाकरी खात नाही, छोटी प्लेटमध्ये बसायला एवढीच भाकरी केली. तसंच लय आवडतं है का नाही?
हा.
आवडते ना? मग जेवण कर की आता.
बर.
आणि भाजी कशी झाली सांगा मला.
चांगली आहे.
खरं? वाव, बाल्यासाठी बनवली आज. खावा पोट भरून.
ये ये टाकत आली पाहिजे.
लई चांगली झाली का?
ये पाश आली पाहिजे.
<laughs> लय बोलताय नुसतं आल्यापासून मस्ती मस्ती बडबड बडबड. ती बडबड करताय मला म्हणते उगं काय बडबड लावली ग, मी बोलली की म्हणते अजून. करा जेवण हा. कुठं जायचंय बाल्या? आ सांगायचं नसतं कुठं जायचंय ते. <laughs> लय आगाव आहे बाल्या. काल पाऊस वलं रान होतं, जास्त त्रास करत होता रान पेरताना. आणि आपलं तीळ थोडंसं इसकटायचं राहिलं, तीळ टाकायचं होतं आपल्याला. आयात तीळ टाकलं तर येतील ना ग चांगलं? येते तीळ थोडं एका साऱ्यात वरणाचा आता इसकटली, चट पाऊस पडल्यावर उगवून येतील. हां, इथं तीन सारं ह्याकडंपर्यंत तीळ विस्कटला आणि वरच्या बांधाच्या दोन सारं सोडून अलीकडे एक दोन सारं असा तीळ आपण इसकटलाय. चांगला आला पाऊस पडला तर वर्षभर खायला आपल्याला पुरणार नाही, काय सरणार नाही एवढा तीळ येईल. पण कालच पेरायला पाहिजे होता मी, म्हणजे विस्कटायला पाहिजे होतं. पण कालवरनं पाऊस चालू होता, काही लक्षातच आलं नाही बी आपल्याला टाकायचं आहे तुरीतनं म्हणून. जाऊ द्या, काय येईल ते येईल, खायापुरता आला तरी बास झाला आपल्याला. आणि आज बघा कसलं निवळ असं ऊन पडलंय, पावसाचा कुठं ढगाचा थेंब नाही. बाल्या गेला घरी लगेचच. पाणी भरायला मोटर पण चालू करून आली वरनं, पाणी भरून घ्यायचंय. आणि आज उन्हाळ्यातल्यासारखं ऊन लागायला लागले. काय करतोय बाल्या? बाल्या हो, काय करतोय? तुझं नाव काय मला सांग की एकदा. का हाय? शुभम नाव आहे तुझं? आणि मला तर वाटलं पेढा प्रसाद असं नाव आहे, पण तुझं नाव काय आहे?
शुभम.
आणि आजी तुला काय म्हणती?
प्रसाद.
हा?
काय म्हणते रे?
परसाद.
काय म्हणते आजी?
नाही, दराशी.
द्राक्ष म्हणते होय. आणि मग काय म्हणला तू? माझं नाव काय म्हणला?
बालुशाही.
बाळशी.
अगो बाया, लय खोड.
आज रताळ्याने तेल बी लावून घेतलं नाही आणि गंध बी लावला नाही.
वहिनी नाही लाग.
वहिनीन लावला नाही बाया, काय करावं.
वहिनीनं लावलं नाही. <laughs> आजीला गंधच लावा येत नाही नीट.
पाणी आलं का ग? नाही आलं अजून.
आलं तर तिथं थोडं.
वरी उंचावर घेतल्यावर परत हे झालं असेल. बरोबर आहे.
आलं.
मी मोटर चालू करते आतली.
ठीक आहे, हे तर बांधायची ते आहे.
हा, तिथं बांधायचं, तिथं ठोकते की आता.
अगं ही आपली हराळी जाईल की.
बाल्या
ती हे कॉम्प्युटर बंद करायचं असेल.
करायचं असेल त्याला दुसरं दाबून ठेवते बघ की.
हम्म.
काय म्हणलं?
हराळी आपली जाईल की इथली.
जाऊ दे की मग. काय करायचं हरायला?
असं आपलं हे गार्डन पुढं.
गार्डन, गार्डनचं स्वप्न आता गेलं.
हम्म.
काय बाहेरची लाईट लावली वय?
हा, लावलेली आता.
लय लय खोड्या करायला लागलाय तू. काय कर आता? ऐ ऐ ऐ, ओरडू नको तू. गुरा ही कर, कॅरेट भरून इथं ठेव.
हम्म.
मी हे करते, मेका ठेवते.
बर, आणलं काय हे नीट करून?
हा, आणलं जाते नाही नीट करून.
ते नवीन टाकलं असेल.
पाईप तिकडे वाढणार ती. दरवाजा किचन.
ती पाईप उचलून लागते गट्ट्याने, सगळ्या दारात पाईप आणून टाकले.
होय गट्ट्या.
मग काय, बस की.
<laughs> काय करतोय तो?
काय नाही.
मग कसं काय करतोय? ए, घेऊ नको न घेऊ न ग
ही सायकल कुठे उभा कर?
न ग काय.
त्या गाडी कशी उभा कर.
होय करतो. काय करतोय तू सांग मला.
काय नाही, काय नाही, काय नाही, व्हिडिओ करायला लागले.
पळायला.